न्याय, आवाज आणि सत्याची बाजू, फक्त रिपब्लिकन नेशन न्यूजवर.
मुंबई प्रदेश आणि ठाणे जिल्ह्यातून मोठी बातमी. ब्लॅक पॅन्थर पक्षाने नव्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. संघटना बळकट करण्यासाठी कार्यकर्त्यांना नवीन जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. मुंबई विभाग आणि ठाणे जिल्ह्यात पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी फेरबदल करण्यात आले आहेत. नव्या नियुक्त्यांमध्ये तरुण कार्यकर्त्यांना अग्रक्रम देण्यात आला असून यामुळे पक्षात नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या नियुक्त्यांचा सोहळा नुकताच कल्याण पूर्वमध्ये संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या सोहळ्याचे सूत्रसंचालन माजी ठाणे जिल्हा अध्यक्ष व पदोन्नतीत मुंबई प्रदेश महासचिव अजय कांबळे यांनी केले. आज 10 ऑगस्ट 2025 या दिवशी ब्लॅक पॅन्थर पक्ष मुंबई प्रदेश ठाणे जिल्हा यांच्यासाठी एक ऐतिहासिक क्षण आहे असं मी म्हणेल. आणि त्याचं कारण असं आहे की आज ब्लॅक पॅन्थर पक्षाचे सर्वेसर्वा आणि सगळ्यांचे आदर्श असलेले आमचे लाडके संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुभाष देसाई साहेब हे स्वतः कोल्हापूरवरून वेळात वेळ काढून मुंबईमधील पदाधिकारी यांची भेट घेण्यासाठी तसेच त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आलेले आहेत. तर प्रथमतः मी मुंबई प्रदेश ठाणे जिल्हा यांच्या वतीने आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई साहेब यांचे खरोखरच मनापासून कौतुकही करतो आणि आभारही व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथपर्यंत आलेला आहात. ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांचे शॉल व बुके देऊन कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आले. ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांना असलेल्या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे देऊन त्यांना पुढे सकारात्मकतेने पक्षवाढीसाठी संघटित होऊन काम करून पक्ष वाढवावा असे आवाहन देखील केले.
रक्ताचा एकही थेंब सांडण्या अगोदर ज्यांनी क्रांती केली ते गौतम बुद्ध, रयतेच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये अशा पद्धतीने राज्य चालवणारे छत्रपती शिवाजी महाराज, 18व्या शतकामध्ये ज्यांनी दलितांना पाणवठा खुला करून दिला ते महात्मा ज्योतिराव फुले, पंचगंगेच्या तीरावरून ज्यांनी जगाला समतेचा संदेश दिला ते राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून या जगातील गोरगरिबांनी दीनदलितांच्या तळहातावर तरलेली आहे असे म्हणणारे थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थितीत आणि ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केलं ते आमच्या पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष आदरणीय अजय कुमार मानेसाहेब कांबळेसाहेब, विशेषतः महिलांच्यामध्ये प्रचंड ॲक्टिव्ह असणाऱ्या आमच्या काळे मॅडम कोल्हापूरवरून आणि विशेषतः आमच्या गावचे आणि मूळचे कोल्हापूरचे जे आहेत ते डॉक्टर पाटील साहेब, सोनवणे मॅडम, डोंगरे मॅडम आणि उपस्थित दादा तुमची काही नावं माहिती नाहीत, उपस्थित या मीटिंगसाठी असलेले सर्व बंधू आणि भगिनी. संत तुकाराम महाराज म्हणायचे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आणि गौतम बुद्धांनी असं म्हटलं की ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे. माणसाची मानसिकता विचार करण्याची अशी आहे की मी आहे म्हणून सर्व जग चाललेलं आहे आणि तिथंच माणसाचा घात होतो. म्हणून तुम्ही ज्या देशामध्ये राहता तो देश लोकशाही, जगातला सगळ्यात मोठा लोकशाही राष्ट्र असणारा भारत देश आहे. तुम्हाला अनेकांना माहिती नाही आहे, ज्या वेळेला भारतातला माणूस परदेशामध्ये जातो, पंतप्रधान असतील, राजदूत असतील, वेगवेगळे मंत्री असतील, ते तिथं जातात आणि गौतम बुद्धांची मूर्ती प्रेझेंट देतात. हे अनेकांना माहिती नाही आहे. मग तिथं ते गौतम बुद्धांची मूर्ती देतात, कारण जगामध्ये एकमेव असा जो धर्म आहे, धर्म नाही धम्म, धम्म म्हणजे जगण्याची पद्धत, ही गौतम बुद्धांची आहे. गौतम बुद्ध का महार नव्हते. अनेकांना बाबासाहेबांनी ते विचार धरल्यामुळं लोकांना वाटते की गौतम बुद्ध हे महार समाजाचे आहेत, बाबासाहेबांनी स्वीकारल्यामुळे. ॲक्च्युली बाबासाहेबांनी येवला नाशिक येथे 1935 साली धर्मांतराची घोषणा केली. 1935 साली येवला नाशिक येथे धर्मांतराची घोषणा केली. त्यांनी काय म्हटलं बाबासाहेबांनी, मी हिंदू धर्मात जरी जन्मलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही. मग त्यांनी तसं का म्हटलं? तर साधारणतः 2000 वर्ष आम्हाला या व्यवस्थेनं आम्हाला त्रास दिलेला आहे. या 2000 वर्षामध्ये आम्ही तुम्हाला संधी देतोय. 1935ला बाबासाहेबांनी सांगितलं आम्ही संधी देतोय तुम्हाला सुधारण्याची, म्हणजे काय, आम्हाला तुमच्यात सामील करून घ्या, आम्हाला दुसऱ्या धर्मात जायचं नाही.
त्यांनी अनेक वेळा संधी दिली. त्यांनी काळाराम मंदिर विषय घेतला, महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, संविधान लिहून बघितलं, अनेक गोष्टी सगळ्या केल्या, तरी या देशातली जी मनुवादी विचारसरणीची जी मंडळी होती ती ऍक्सेप्ट करायला, स्वीकारायला तयार नव्हती. बाबासाहेब त्यावेळेला कायदा मंत्री होते. सिबिल सिस्टीम काढलेली आहे. सिबिल जर एखाद्याचा खराब असेल तर त्याला कर्ज दिले जात नाही. आमचं म्हणणं सिबिलची अट रद्द करा. आज मला सांगा, मी एखाद्या पूर्वी दारू पित होतो आणि आता दारू पित नाही, माणूस नंतर सुधरू शकत नाही? सुधरू शकतो ना. मला जर तुम्ही सुधरायची संधीच देत नसाल तर हे बरोबर नाही. म्हणून माझं म्हणणं, ज्या धीरूभाई अंबानी असतील, अदानी असतील, त्यांना हे गव्हर्नमेंटचं सगळं विकायची जी पद्धती, कोंबडी यांनी आपला नेता चुकीचा निवडला म्हणून त्याचा शेवट कत्तलखान्यामध्ये होतोय. आला विषय लक्षात? नेता चुकीचा निवडले की काय होतंय, शेवट कत्तलखान्यामध्ये होतोय. काय म्हणताय तुम्ही जावई बापू या वाघ कापलाय म्हणून? बळी कुणाचा दिला जातोय? गरीबाचा दिला जातोय. म्हणून माझं असं म्हणणं, सर्वजण आपण एकत्र जर आलो, एका विचाराची जर माणसं एकत्र आलो तर 100% परिवर्तन होऊ शकतंय. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. या देशात बाबासाहेबांनी सांगितलं होतं, प्रत्येक पिढी हे नवीन जग असते, प्रत्येक पिढी हे नवीन जग असते. असं काय म्हणू नका की हा आमचे पाटील साहेब का तुम्हाला कुणी सांगितलं हे महापौर होणार नाहीत, हे आमदार होणार नाहीत, कुणी सांगितले मंत्री होणार नाहीत, मॅडम का होणार नाहीत, आमच्या काळे मॅडम का होणार नाहीत, डोंगरे मॅडम का होणार नाहीत, साहेब का होणार नाहीत? आपली मानसिकता कमकुवत झालेली आहे. आपण म्हणतोय तो मोठा होतोय, मी कधी म्हणणार निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह थिंकिंगनं जगलं पाहिजे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की आपण जर चांगल्या पद्धतीने जर राहिलो तरच आपलं चांगलं होणार आहे. लक्षात घ्या, आपण तुम्ही कामगारांचे प्रश्न असतात, कामगारांचे प्रश्न आपण एकत्र घेत नाही आहे. कामगारांचे हजारो प्रश्न आहेत. आज SC ST OBC आरक्षण मिळालं जात नाही आहे.
नियुक्ती सोहळ्यामध्ये ब्लॅक पॅन्थर पक्षाकडून अधिकृतपणे करण्यात आलेल्या नियुक्त्या अशा पद्धतीने आहेत. GS Patil, Mumbai प्रदेश अध्यक्ष. अजय कांबळे, मुंबई प्रदेश महासचिव. सुनील कांबळे, मुंबई उपनगर जिल्हा अध्यक्ष. गौतम म्हस्के, मुंबई उपनगर जिल्हा उपाध्यक्ष. भगवान गरुड, ठाणे जिल्हा निरीक्षक. संदीप जाधव, अंबरनाथ तालुका अध्यक्ष. सुयोग गांगुर्डे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष. उत्कर्ष भालेराव, रामबाग शाखा कल्याण पश्चिम अध्यक्ष.
कैलाश वानखेडे, अनमोल गार्डन कल्याण पूर्व शाखा अध्यक्ष. सौ गीता शैलेश काळे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा. सौ स्वाती अमर सोनावणे, ठाणे जिल्हा युवती अध्यक्षा. सौ कांचन केदारे, कल्याण तालुका महिला अध्यक्षा. नंदा डोंगरे, कल्याण तालुका महिला सचिव. छाया मांजरेकर, ठाणे जिल्हा महिला सचिव. सौ सविता पानसरे, ठाणे जिल्हा महिला महासचिव. मुंबई आणि ठाण्यातील या नियुक्त्या ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या संघटनात्मक धोरणासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. कार्यकर्त्यांना दिलेल्या नव्या जबाबदाऱ्यांमुळे पक्षाच्या कार्याला आणखी गती मिळेल, असा विश्वास ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई यांनी व्यक्त केला आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा रिपब्लिकन नेशन न्यूज. आपल्या सर्वांचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.